मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आज 13 दिवस पूर्ण होत आहेत. अधिवेशनात देखील अनेक आमदारांनी या संदर्भात आवाज उठवला होता, कारवाईची मागणी केली होती आणि यानंतर आज मुख्यमंत्र्यांनी या संदर्भातलं निवेदन केलेलं आहे. माझ्यासोबत संतोष देशमुख यांचे कुटुंबीय आहेत, त्यांची मुलगी आहे. काय सांगशील, आज मुख्यमंत्र्यांनी या संदर्भातलं निवेदन केलं आहे, कारवाईचं आश्वासन दिलं आहे, उच्चस्तरीय सुद्धा चौकशी होणार आहे.
तुम्ही चौकशी करा व ते काही तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्ही करा, पण लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या आणि आरोपींना लवकरात लवकर तुमच्या ताब्यात घेऊन जशी माझ्या वडिलांची हत्या झाली तशीच त्यांचे पण हाल झाले पाहिजेत असं मला वाटतं.
या संपूर्ण घटनेसंदर्भात कामामध्ये कचराई केल्यामुळं SPंचंही तडकाफडकी त्यांची बदली करण्यात आली आहे आणि 2 यामध्ये PSIचं निलंबन आणि PIचं सुद्धा बदली करण्यात आली आहे.
आता ते ते तर इतकं काय मला माहीत नाही, तरी पण जे जे सरकारला वाटेल ते त्यांनी त्यांच्या पद्धतीने केलं पाहिजे. आणि हा फक्त मी एकच सांगते की माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या.
तुमची काय मागणी असणार आहे? कारण या संपूर्ण प्रकरणाची आता उच्चस्तरीय चौकशी होणार आहे, न्यायालयीन चौकशी होणार आहे, काय मागणी असेल?
माझी मागणी काय नाही, न्याय पाहिजे. माझ्या जसं भावाशी झाले ना तसंच त्या 3 आरोपीने मागचा सूत्रधार आहे तो, त्याचे तसंच हाल झाले पाहिजे, एवढीच माझी काहीच मागणी नाही. आणि पुढची गोष्ट म्हणजे ह्यांचं कसं, उद्या हे माझं कुटुंब, माझा करताच भाऊ गेला ना, माझा दुसरा पण लहान भाऊ आहे, त्याचे छोटे छोटे मुलं आहेत, आज हे जे दोन आहेत, आज ही मुलगी आहे, माझी आई आणि भाऊ आहे, कसं काय म्हणजे त्यांनी काय पुढचं काय करावं ना, त्यांना एक आत्ताच भीती वाटायला लागली, आता कसं काय करणार मी असं. माझा भाऊ एकटा काय काय बघल ना, तो घरचं बघल का बाहेरचं बघल का, ह्यांना बी सावरणं गरजेचं आहे ना. हे आता ह्याच्यातून कसे बाहेर पडतील ती त्याची गोष्ट आहे. आता सध्या तर बाकीचं काहीच नाही. मग ह्यांची इच्छा, वडिलाची एक इच्छा होती माझ्या भावाची, हिला डॉक्टर बनाव, मग ती कशी कसं करणार ना, संरक्षण तर पुढं पाहिजेच ना.
मग तुम्ही परिवाराला संरक्षण द्यावं, सुरक्षा द्यावी अशी काही मागणी करताय प्रशासनाकडे?
मागणी म्हणजे पहिला न्याय आहे आणि दुसरी मागणी माझी ती राहील नाही का, कारण त्याची इच्छा म्हणजे आत्म्याला शांती तरी ना, म्हणजे त्याची जी इच्छा होती माझी मुलं शिकवायची असं, एवढीच सुरक्षा तर पाहिजेच.
वडिलांचं छत्र हरवलेलं आहे, यातले जे आरोपी होते त्यांनी क्रूरपणे हत्या केलेली आहे. किती दिवसात आरोपी अटक व्हावेत अशी अपेक्षा आहे?
लवकरात लवकर व्हावेत इतकंच.
नक्कीच लवकरात लवकर आरोपींना अटक व्हावं अशी मागणी आहे कुटुंबियांची. ताई, तुम्ही काय सांगाल, कुटुंबियांची तुम्ही संवाद साधताय, काय परिस्थिती आहे आणि प्रशासनाकडे आता काय मागणी असेल?
प्रशासनाला एक मागणी मुख्यमंत्री साहेबांना की तात्काळ न्याय द्यावा, न्याय देऊन राहिलेले आरोपी लवकर अटक करावं. आणि ह्यांना भीतीचं वातावरण निर्माण झाले, भीतीपोटी हे आजारी पडायला लागलेत सर, भीतीपोटी आजारी पडायला लागलेत, त्याच्यामुळं लवकरात लवकर जर त्यांना अटक केलं आणि ह्यांना लवकर न्याय दिला तर बरं राहील. मुख्यमंत्री साहेबांनी हे जे बारकाईनं मुख्यमंत्री साहेबांनी लक्ष घालावं, कारण हे 2 दिवस झाला आई आजारी पडलेले आता त्यांना आज बोलता सुद्धा येत नाही, म्हणून त्यांची बाईट सुद्धा कोणी घेऊ शकत नाही. तुम्ही सुद्धा त्यांना बोलताच येत नाही, सुधरत नाही त्यांना. आणि आज उद्या बरं वाईट त्यांचं पण काय जर झालं तर काय कोण जिम्मेदार राहणार याला? म्हणून त्यांनी लवकर बारकाईने लक्ष घालावा आणि ह्यांना कुटुंबाला सगळ्यांना न्याय द्यावा आणि न्याय देऊन आरोपींना पटदिशी तात्काळ अटक करावं.
नक्कीच आरोपींना लवकरात लवकर अटक करावं अशी मागणी केली जाते. दुसरीकडे मुख्यमंत्र्यांनी कोणालाही सोडणार नसल्याचं आश्वासन दिलं आहे आणि यामध्ये उच्चस्तरीय चौकशी होणार आहे, न्यायालयीन चौकशी होणार आहे. मात्र दुसरा मुद्दा जो आता उपस्थित होतोय तो मात्र या कुटुंबाच्या सुरक्षेचा. कुटुंबातील व्यक्ती ह्या भयभीत असल्याचंही या ठिकाणचे लोक सांगतायत आणि त्यांच्या सुरक्षेचा मुद्दा देखील या ठिकाणी पुन्हा एकदा उपस्थित होतोय.